खटके.
बोल की.
तब्येत माझी डाऊन वाटते काय रे?
लयच खराब झालाय सरमाडागत, काय कळा नाही.
आयला, काय करावं लागेल रे?
अरे म्हशीचं दूध बीध पेत जा की व्हायचं.
म्हशीचं दूध नाही रे आमच्यात.
का?
तुझ्यात आहे ना?
आणायचं.
तुझ्यात आहे का?
अरे 4 रुपये घालवायचं पैसे काय तब्येत महत्वाची आहे रे.
खातोय बरं का, पण काय अंगीच लागणार.
अरे चांगलं का की काय बी खातोय बासका पुरी.
तू काय खातोय असं?
गडी बघ कसा रगील दिसतोय, दोन गडी येऊ दे की पुढं आडवच.
तेवढं यायला का तू कसं आहे माहिती का तुझं?
उच पुरा गडी यायला.
नाही ना, अंग हे कष्टाचं शरीर आहे रे तुझं.
तुझा अंगापेक्षा भोंगाच मोठा झाला आहे का नाही रे? कशामुळे रे?
डोकंच माझं मोठं वाटायला लागले आहे.
वयस्कर बॉय थोडा दिसतोय केस पिकल्यामुळं.
हा.
कशामुळे?
नाही, वय आहे माझं, आता वय झालंच की रे.
आता का शेवटी डाळालाच की रे.
थोडीशी बॉडी पाहिजे होती मला का.
शेवट शेवट तर नीट वागा, गुण उधळू नका. नाही काय असेल ते रिअल आहे का नाही? तसं पिंजारतोय का रे, बघतोय उशीर झाला.
चाबरं बोलायचं कमी करी पाहिजे, सल्ला चांगला विचारला चांगलं सांगायचं.
तसं नाही, पण आपलं चांगलं सांगायचं काम आहे.
तू काय खातो मला तरी आयडिया सांग, चांगला बघायला झाला.
बदाम खायचा, काजू खायचा.
होय.
तो भेळण वडापाव तडाखाच लावतोय घाम्याला भर.
गाम्याला बघ.
खायला माप नाही.
भात आवडतो रे मला.
नाही, त्यात कस नाही रे, चांगलं म्हशीचं दूध पी की असा रगेल दिसला पाहिजे.
होय.